हॅलो एव्हरीवन, आज आपण स्पेशल डिश पाहूया कोल्हापूरची, तांबडा रस्सा आणि सुखा चिकन. या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक लसूणचा गड्डा आहे आणि आलं काही थोडंसं कापून घेतलेलं आहे आणि ते आता आपण मिक्सरला बारीक करतोय. मिक्सरला बारीक केल्यानंतर ही आलं लसणाची पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही पाहतच आहात. त्यानंतर हे जे चिकन आहे ते एक किलोपर्यंत चिकन आहे.
परत ऊन पडलं होतं, पाऊस आला परत.
ह्या चिकनला थोडं पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. धुवून घेतल्यानंतर जे आपण आलं लसणाची पेस्ट केली होती तो एक चमचा त्याच्यामध्ये ॲड करून पूर्ण चिकनला लावून मिक्स करून मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर तव्यामध्ये तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्याच्यात ओलं खोबरं, एक अख्खा नारळ घेतलेला आहे, तो नारळाचे ते तुकडे तुकडे करून ते ओलं खोबरं आम्ही आता तव्यावर भाजते. तव्यावर हे भाजताना थोडं लालसर होईपर्यंत भाजायचं, मग नंतर हे काढून घेऊया. हा जो आमचा तवा आहे तो लोखंडी तवा आहे, जो मी माझ्या गावावरून आणला आहे, जिथे माझं गाव कोल्हापूर आहे, कोल्हापूरहून आम्ही हा तवा आणला आहे. आता हे आहे सुकं खोबरं. सुकं खोबरं पण अर्धी वाटी घेतली, तिलाही बारीक बारीक मी कट केलं आहे आणि कट केल्यानंतर ना थोडं लालसर होईपर्यंत ते भाजून घ्यायचं. भाजताना थोडंसं ऑइल ॲड करायचं, त्याच्यामुळे ते खूप छान खरपूस भाजले जातात. आणि मसाला करताना जेवढा आपण चांगला भाजू तेवढा तो टेस्टी आणि आपली बाहेर चिकन पण खूप छान आणि टेस्टी होतं. बघा तुम्ही आता थोडं ब्राऊन झालेलं आहे. ब्राऊन झाल्यानंतर त्याला आता थोड्या वेळाने आपण काढून घेऊया. आता एका ताटामध्ये मी ओलं खोबरं मगाशी काढून ठेवलं होतं, त्याच ताटामध्ये सुकं खोबरंही काढत आहे. तर ओलं खोबरं आणि सुकं खोबरं दोन्ही एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दोन कांदे कापलेले आहेत. ते डिशमध्ये जे दोन कांदे कापले आहेत ते उभे कापलेले आहेत, कारण ते आपल्याला भाजायचेच आहेत, म्हणून बारीक नाही कापले तरी चालतील, जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही घेऊ शकता. पण उभे कांदे कट करून त्याच्यात थोडंसं ऑइल ॲड केलं आहे आणि तेही आपण लालसर होईपर्यंत थोडे भाजून घ्यायचे. कांदा पण छान भाजून झाला.
सगळीकडे बँगलोर.
पहा तर कांदा किती छान भाजून झालेला आहे आणि तोही ताटात असा काढून घेऊया. सुकं खोबरं, ओलं खोबरं आणि कांदा. एक अख्खा नारळ घेतला आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं आहे आणि दोन बारीक कांदे आहेत. आता हा गरम मसाल्याची तयारी. धने, जिरं, बडीशोप, पांढरे तीळ. ह्याच्यामध्ये जे धने आहेत ते दोन चमचे घेतलेले आहेत, तेही त्या तव्यामध्ये थोडंसं गरम करून घ्यायचे.
ही बडीशोप आहे, ते अर्धा चमचा घेतलेला आहे, तोही थोडासा गरम करून घ्यायचा. जिरे आहे, जिरेही अर्धा चमचा घेतलेला आहे. पांढरे तीळ दोन चमचे घेतलेले आहे. पांढऱ्या तिळाने ह्या मसाल्याला खूप छान सुंदर टेस्ट येते आणि बडीशोपच्या स्मेलने पण चिकनचा तांबडा रस्सा आणि सुखं चिकन एकदम छान टेस्ट येते. म्हणून हा पूर्ण गरम मसाला आपण भाजून घेऊया आणि तो त्याच ताटामध्ये काढून घेते. सगळे मसाले नॉर्मलही गरम केलेले आहेत, जास्त पण गरम नाही केलेत, ते करपूही द्यायचे नाहीत. थोडंफार गरम झालं, आपल्या हाताला चटका लागल्यासारखं आपल्याला वाटलं की ते काढून घ्यायचे ताटामध्ये. आता एका भांड्यामध्ये मी भांडं गॅसवर ठेवून ते गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये हे दोन चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर त्यात तमालपत्र टाकूया. गॅस थोडासा फुल केला. तमालपत्र छान भाजत आहे. ते तेलामध्ये चांगले भाजून निघाले. त्याच्यामध्ये मग थोडंसं जिरं, जिरं पण तेल तापल्यामुळे चांगली तडतडी जिऱ्याला आलेली आहे. आता एक दोन कांदे बारीक कापलेले आता त्या तेलामध्ये ॲड केलेले आहेत. मगाशी मसाला करताना कांदा उभा कापला होता. आता हा चिकनसाठी आता आपण चिकन थोडंसं भाजून घेणार आहोत, म्हणून मी बारीक कापून कांदा चांगला भाजलेला आहे. तो पण थोडा ब्राऊन होईपर्यंत कांदा चांगला भाजून घ्यायचा. मग एक चमचा आलं लसणाची पेस्ट त्याच्यात ॲड केलेली आहे. तेही छान मस्त भाजून घ्यायचं. सगळीकडे आलं लसणाची पेस्ट, कांदा चांगला मिक्स झाल्यानंतर ना छान असं भाजून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण जे चिकन मॅरिनेट करायला ठेवलेलं आलं लसणाची पेस्ट लावून ते चिकन आता ह्याच्यामध्ये ॲड करूया. कांदा लसूण त्यामध्ये आपण हे पूर्ण चिकन ॲड करूया. मॅरिनेट करताना मी मीठ टाकलं नव्हतं, मीठ हे नंतर टाकणार आहे. तर हे पूर्ण एकजीव करून घेऊया. कांदा, आलं लसणाची पेस्ट, जिरं, तमालपत्र हे छान फुल गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं. तेलामध्ये चांगलं भाजून घेतलं की नंतर चवीनुसार मीठ टाकायचं.
परत एकदा सगळं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मीठही लागतं. आणि आता त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवूया. थोडा वेळ दहा मिनटं झाकण ठेवलं तरी भरपूर झालं. गॅस फुलच ठेवायचा, म्हणजे ते चिकनला पाणी सुटतं. आणि एका साईडला मी ते गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. हा मसाला वाटून झालेलाच आहे. इतका बारीक होईपर्यंत मसाला व्यवस्थित वाटून घ्यायचा. गरम पाणी करणंही गरजेचं आहे, कारण गरम पाण्यामुळे चिकनला किंवा कोणत्याही जेवणाला टेस्ट खूप छान येते. बघा ते आता चिकनचंही पाणी सुटलेलं आहे. आता मी जे गरम पाणी केलं आहे ते त्यात मी ॲड करते. गरम पाण्यामुळे मसाल्याची तरतरी छान दिसते आणि जे जे काही आपण जेवण बनवतो त्याची टेस्ट अजून वाढते, म्हणून गरम पाण्यामध्ये जेवण करावा. तांबड्या रस्स्यासाठी तर एकदम बेस्ट आहे. तुम्ही पाहत आहात गरम पाणी ओतलेलं आहे, चिकनलाही पाणी सुटलं होतं, ते सगळं आता ॲड केलं आहे. आता थोडंसं मिक्स करून घेते सगळीकडून. त्यावर परत एकदा झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर दुसऱ्या पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता हे तेल दोन चमचेच घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही.
हा. अय्या भोवती.
त्याच्यामध्येही तेल गरम झाल्यानंतर तमालपत्र टाकलं आहे, तेही चांगलं तेलात भाजून घेऊ दे. जिरं टाकलं आहे, जिऱ्यालाही छान तडतडी आलेली आहे. परत आता हा दोन चम सॉरी दोन कांदे बारीक कापून घेतले आणि ते त्या पॅनमध्ये ॲड केलेले. छान आता हे सगळं भाजून घेऊया. कांदा पण थोडा लालसर हो होईपर्यंत भाजून घेऊया. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट ॲड केलेली आहे आणि ती छान अशी मिक्स करून घेऊया. कांदा, जिरं, तमालपत्र, आलं लसणाची पेस्ट हे असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं.
दादाला
ते भाजून झाल्यानंतर जो आपण मसाला वाटला होता तो मसाला, खोबऱ्याचा मसाला पूर्ण त्याच्यामध्ये ॲड करूया. मसालाही छान असा भाजून घ्यावा, कारण मसाला वाटताना आपण त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून मसाला वाटतो, मग त्या मसाल्यातलं पाणी पूर्ण भाजून कमी झालं पाहिजे आणि मसाला चांगला तेलावर भाजला गेला पाहिजे.
उलटी गेलं बा.
जेव्हा मसाला तेलावर छान भाजला जातो तेव्हा त्या चिकनला आणि त्या तांबड्या रस्स्याला खूप सुंदर टेस्ट येते. तीन चमचे मी हे मसाला घेतलेला आहे. हा लाल मसाला आहे, आमचा कोल्हापुरी मसाला आहे हा.
हा कोल्हापुरी लाल मसाला मी तीन चमचे घेतलेला आहे आणि गरज वाटली तर तुम्ही थोडासा अर्धा चमचा एक चमचा एक्स्ट्रा वाढवू शकता.
हाय हो.
पण हे तीन चमचा मसाल्यामध्ये एकदम नॉर्मल तिखट होतं की जेणेकरून सगळेजण आपण ते टेस्ट करू शकतो. कोणाला जास्त तिखट लागत नाही की कमी तिखट लागत नाही. नॉर्मल तिखटमध्ये हे टेस्टी तांबडा रस्सा आणि सुकं चिकन होतं.
ही एक नंबर. पती दिलंय जगी बिटी देणार सोमवारी.
मी चिकन घेतानाच एक किलो चिकन घेतलेलं. एक किलोच्या चिकनला तीन चमचे लाल मसाला बरोबर आहे.
तू का
मसाला भाजून घेतला छान तेलावर. आता त्याला थोडंसं झाकण ठेवूया. झाकण ठेवल्याने काय होतं की तेलामध्ये तो मसाला, खोबऱ्याचा मसाला, लाल मसाला हे छानपैकी वाफवून निघतो आणि वाफवलेल्या याच्यामध्ये खूप छान सुंदर त्याला टेस्ट येते. हे वाफवलेलं आहे. आणि आता एका साईडला जे चिकन पाण्यामध्ये आपण शिजायला ठेवलं होतं ते शिजून निघाले, ते मी काढून घेते एका प्लेटमध्ये. जेवढं चिकन आपण मगाशी पाण्यामध्ये ते शिजायला ठेवलं होतं ते पूर्ण चिकन मी ते एका ताटामध्ये काढून ठेवलेलं आहे. आता जो मसाला मगाशी परतून घेतला होता, खोबऱ्याचा मसाला, लाल मसाला, तमालपत्र, तो सगळा मसाला छान भाजून झालेला आहे. तो आता पूर्ण ह्या रस्स्यामध्ये, तांबड्या रस्स्यामध्ये आता ॲड केला. हा तयार होतोय तो तांबडा रस्सा. तांबडा रस्सा तुम्ही पाहत आहात किती साधा, सोपा, इझी आहे. आता एका साईडला तांबडा रस्साला उकळी आणण्यासाठी ठेवलेली आहे. आता दुसऱ्या पॅनमध्ये परत दोन चमचे तेल घ्यायचं आणि त्यामध्ये तमालपत्र, तेल गरम झाल्यानंतर तमालपत्र टाकलं आहे.
स्टॉप कर.
तमालपत्र टाकल्यानंतर ना जिरं तडतडी येईपर्यंत घेतलं आहे. जिऱ्याला तडतडी छान आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा परत आलं लसणाची पेस्ट छान ती मिक्स करायची आणि दोन चमचे बारीक चिरलेला कांदा त्या तेलात घेऊन चांगला परतायचा. तेलामध्ये छान कांदा, आलं लसणाची पेस्ट, जिरं, तमालपत्र छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. तो परतून झाला की मग त्याच्यात परत एकदा खोबऱ्याचा जो मसाला केलेला आहे तो परत त्याच्यामध्ये ॲड करायचा. मगाशी जो आपण मसाला बनवला तो तांबड्या रस्स्यासाठी केला होता, तो चिकनला उकळी आल्यानंतर तो त्याच्यामध्ये ॲड केला आहे. आता हा जो आपण बनवतो आहे मसाला हा सुक्या चिकनसाठी आहे. सेम प्रोसेस आहे मसालाची, कांदा परतायची वगैरे. ह्याच्यामध्ये पण आपण कोल्हापूरचा मी लाल मसाला ॲड करते, तीन चमचे. जर वाटलं तुम्हाला जास्त तिखट हवं आहे तर एक अजून एक चमचा घेऊ शकता. मी हा साडेतीन चमचे घेतलेला आहे आणि हाही पूर्ण भाजून घ्यायचा. मी ह्याच्यामध्ये नाही गरम मसाला टाकत आहे की नाही कुठला खडा मसाला टाकत आहे. कोल्हापूरचा लाल मसाला टाकला तरी खूप छान होतो, त्याची टेस्टच वेगळी येते. मग तो मसालाही खूप छान भाजून घेतलेला आहे. तो भाजून झाल्यानंतर जे चिकन आपण शिजवून घेतलं होतं ते सुकं चिकन करण्यासाठी ह्याच्यामध्ये ते ॲड करायचं. सगळं चिकन त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर ना ते खाली जो मसाला आहे आणि चिकन हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. हे सगळं एकजीव झालं, प्रत्येक चिकनला तो मसाला, लाल मसाला, खोबऱ्याचा मसाला हे सगळं प्रत्येक चिकनला व्यवस्थित लागेपर्यंत गॅसवर परतून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम फुल ठेवायची, म्हणजे छान तो परतला पण जातो, चिकनलाही लागतो. पाहत आहात की आता प्रत्येक चिकनच्या पीसला तो लाल मसाला लागलेला आहे. आता त्याच्यामध्ये हे जे पाणी घेतले तेही मी परत गरमच केलं आहे. गरम करून थोडंसं पाणी टाकले, कारण आधी आपण चिकन शिजवून घेतलेलं असतं, आता ते जास्त शिजवायला लागत नाही. थोडंसं मसाला चिकनला लागण्यासाठी आणि ते मिक्स होण्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकायचं. मग त्याच्यानंतर थोडा वेळ झाकण लावून ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर जराशी उकळी आली की परत काढून चेक करून बघायचं, मीठ वगैरे करेक्ट आहे की नाही बघायचं. मीठ थोडंसं वाटलं तर थोडंसं मीठ त्यात ॲड करायचं आणि परत एकदा मग ते स्पूनने छान मिक्स करून घ्यायचं. आता परत त्याच्यावर एकदा झाकण ठेवूया आणि ते जरा वाफेवर मिक्स झालं की त्याच्यानंतर आपण वर डेकोरेशन म्हणून पण कोथिंबीर आणि कोथिंबीरचा जो वास असतो तो प्रत्येक जेवणाला आणि ह्या चिकनला पण इतका छान येतो की अजून ती टेस्टी लागते. म्हणून थोडा वेळ झाकण ठेवायचं आणि कोथिंबीर टाकल्यानंतर तो कोथिंबीरचा स्मेल, चिकनचा स्मेल, मसाल्याचा स्मेल हे सगळं काही त्याच्यात ते उतरल्यावर इतकं छान टेस्टी जेवण लागतं की खूप सुंदर.
झाकण कुठे गेलं? बंद झालं.
हा एका साईडला तांबडा रस्सा, एका साईडला सुका चिकन झालेला आहे आणि हे आहे चिकन वडे.
उद्या करता येईल. सगळे तुला सांगू शकत नाही ना. त्याला हलव हलव तू.
चिकन वड्याची पण तयारी चालू आहे.
हा, तसा हलव.
वड्याची रेसिपी मी तुम्हाला नंतर काहीतरी दाखवीन. छान टमटमीत फुगलेले वडे आमचे. आज गटारी स्पेशल जेवण आहे, चिकन वडे, सुकं चिकन.
आणि तांबडा रस्सा कोल्हापूरच्या स्पेशल डिश आहे. कोल्हापूरला चिकन वडे खात नाहीत, पण आम्ही चिकन वडे ॲड केलेलं आहे सुक्या चिकन आणि तांबडा रस्स्याबरोबर.
थांबव थोडा आता ते ते.
खास करून आमच्याकडे कोल्हापूरमध्ये चिकन तांबडा रस्सा आणि सुक्या चिकनबरोबर भाकरी असते स्पेशल, पण आज गटारी स्पेशल असल्यामुळे आम्ही हे चिकन वडे केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की आता आमच्याकडे सगळं जेवण तयार आहे, रेडी आहे. तुम्हीही जेवायला येऊ शकता. ही छान सुंदर अशी डिश बनवलेली आहे. चिकनचा रस्सा, वडे, सुकं चिकन. कशी वाटली तुम्हाला ही डिश तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. I hope तुम्हाला ही पूर्ण चिकनचा रस्सा, तांबडा रस्सा, कोल्हापुरी स्पेशल डिश आवडली असेल तर मला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.